आजच्या लग्नाची बेडी या मालिकेमध्ये असं पाहायला मिळणार आहे की सिंधू आता रेश्मा आणि ऋतुजा यांना तिचा प्लॅन सांगते की इथे मामा आला होता आणि त्याने राघवला शोधण्याचा प्रयत्न <coughs> प्रयत्न केला आहे, म्हणजे नक्कीच इथे कोणीतरी वॉच ठेवून आहे किंवा मग ह्या घरामध्ये C C T V install झालेला आहे, तेव्हा आता आपण काहीतरी प्लॅन करायचं आहे असं ती रेश्मा आणि ऋतुजाला सांगते. आणि मग त्या दोघीसुद्धा आता सिंधूच्या प्लॅनमध्ये इन्व्हॉल्व होतात. तेव्हा सिंधू म्हणते की त्या कॅमेऱ्यामध्ये मधू तिकडे पाहत असेल, तेव्हा आपण असं कळू द्यायचं नाही की आपण कॅमेरा शोधतोय, काहीही बहाणा करायचा आणि कॅमेरा शोधायला मला मदत करा. मग आता रेश्मा आणि ऋतुजा हे सिंधूचं ऐकतात आणि त्यासुद्धा हॉलमध्ये येतात. तर इकडे सिंधू आता इकडून तिकडे चकरा मारत असते आणि तो कॅमेरा शोधण्याचा प्रयत्न करत असते की कुठे C C T V install आहे ह्याचा ती प्रयत्न करत असते की कुठे मिळते का. आणि मग आता ती फोनवर बोलण्याचं नाटक करते, हसत ती फोनवर बोलत असते की जेणेकरून मधूला संशय यायला नको आणि म्हणून ती फोनवर बोलण्याचं नाटक ही खूप वेळ करतच असते, कारण तिला काहीही करून तो सी सी टी व्ही बघायचाच असतो. इकडे मधूने कॅमेरा ओपन केलेला असतो आणि ती सर्व काही बघत असते आणि म्हणते की या ऋतुजाचं आणि रेश्माचं काय चाललंय आणि सिंधू किती वेळ झाला फोनवर बोलत आहे आणि बाकीचे घरातले गेले कुठे, राघव तर दिसतच नाही आहे असं आता ती म्हणत असते. आणि मग त्यानंतर तिला राघव दिसत नसतो तर ती म्हणते मामा तर काही कामाचंच नाही आहे, एवढं घरापर्यंत गेला तरी याला राघव सापडला नाही आणि हे कॅमेऱ्यामध्ये सुद्धा दिसत नाही आहे, नक्की राघव घरात असेल की नाही याचासुद्धा मधुराणी विचार करत असते. तर सिंधू आता फोनवर बोलत बोलत हॉलमधून पुढे जाते आणि मग तिच्या एक गोष्ट लक्षात येते की मामा असं म्हटले की तुमच्या घरामध्ये राघव आहे, कारण तुम्ही राघवच्या आवडीचं जेवण बनवताय. मग माम त्या मामाला असं कळालं ना की राघवच्या आवडीचं जेवण तर डायनिंग टेबल इथे आहे, म्हणजे ते जेवणाचं डायनिंग टेबलवरचं जे काही पदार्थ होते ते त्या कॅमेऱ्यामध्ये दिसले असावेत, जेणेकरून तो कॅमेरा डायनिंग टेबलच्या समोर आहे हे सिंधूला ट्रिक भेटते. आणि सिंधू बरोबर त्याच दिशेने पुढे पुढे येत असते तर बरोबर तिला कॅमेरा हा हॉलच्या एका कोपऱ्यात दिसतो जेथे समोरच डायनिंग टेबल असतो. मग आता सिंधूची खात्री पडते आणि सिंधू सिंधूला तर तो कॅमेरा काढायचा असतो, तेही मधूच्या नकळत, म्हणून ती कॅमेरा पाहूनही न पाहिल्यासारखं करून पुन्हा मागे फिरते आणि फोनवर बोलत बोलत पुढे मागे चकरा मारत असते. आणि त्यानंतर ते एकदम समोर जाऊन कॅमेरा काढण्यासाठी एका टेबलावरती उभी राहते. आता ती ती कॅमेरा ओढत असतानाच तिथे आता तिचा पाय घसरतो आणि ती खाली पडते. तेव्हा मधू हे सगळं बघत असते तर तिला राघव दिसतो. आता मधुराणी खूप खुश होते आणि म्हणते की वा, माझा प्लॅन सक्सेस होणार आहे, आता मला आता राघवचा पुरावा मिळाला आहे, मी आता हे C C T V footage पोलिसांना दाखवणार, म्हणजे राघव आणि सिंधूची भरती ही जेलमध्ये होईल. तर मधुराणी खूप हसत असते आणि म्हणते की जे मामाला जमलं नाही ते इथे घरात बसूनच मला जमलंय. खरंच सिंधू, तू किती हुशार असली तरी तुझ्यापेक्षा एक पाऊल मी नक्कीच पुढे आहे असं म्हणून ती हसू लागते.
तिकडे राघव आता सिंधूला पकडतो आणि म्हणतो की झाला ना शोध लागला ना. लगेच तो कॅमेरा ती बंद करून टाकते. मग मधूला पुढे काय होतंय ते बघायचं असतं, पण मधूच्या लक्षात येतं की कॅमेरा तर हिने पाहिला आहे, म्हणून आता ती दुसऱ्या रूमचा कॅमेरा चेक करते, पण तिला तेही तिथे आता ब्लँक दिसतं आणि ती आता पुन्हा घाबरते. ती म्हणते की सिंधू किती हुशार आहेस ग तू, तू तर कॅमेरा काढून घेतलास, तुला कळालं सी सी टी व्ही लावलाय ते. मग आता तिला जरा टेन्शन येतं, ती घाबरते. तर इकडे राघव म्हणत असतो की खरंच याला म्हणतात शेराला सव्वा शेर, सिंधू तू आज करून दाखवलंस, आपला संशय खरा ठरला आणि सी सी टी व्ही तू शोधून पण दाखवलंस. तेव्हा सिंधू म्हणते नाही, मला हुशार म्हणूच नका, माझं कौतुक करूच नका तुम्ही, कारण हा प्लॅन तुमचा होता आणि मी फक्त फॉलो करत होती. मग त्यानंतर आता श्रीकांत हा पोलिसांकडे येतो आणि त्याने आता पोलिसांकडे आल्यावरती एक पेनड्राईव्ह दिलेला असतो आणि तो म्हणतो की ह्या पेनड्राईव्हमध्ये राघव जिवंत असल्याचा पुरावा आहे, तेव्हा तुम्ही हा पुरावा तुमच्या लॅपटॉपमध्ये पहा आणि आत्ताच्या आत्ता इमिजिएटली राघवला अरेस्ट करा. तर आता असं बोलल्यावर पोलीस लगेच ते पेनड्राईव्ह इन्स्टॉल करून चेक करतात, पण त्याच्यामध्ये रा राजश्री, रुक्मिणी काकू ह्या रडत असतात आणि वेगळाच काहीतरी व्हिडिओ असतो. तेव्हा पोलिसांना राग येतो. ते कमिशनर साहेब म्हणतात की हो श्रीकांत सर, तुम्ही नक्की कोणता व्हिडिओ मला दाखवायला आणलाय, राघव जिवंत असल्याचा की रत्न पारखींच्या घरामध्ये सर्व रडतायत तो? तेव्हा श्रीकांतला धक्काच बसतो. तो म्हणतो नाही, पेनड्राईव्हमध्ये राघव आहे. पण कमिशनर साहेब म्हणतात की तुम्ही आमचा वेळ खराब करू नका, आम्हाला बाकीची भरपूर इम्पॉर्टंट कामं आहेत, तेव्हा तुम्ही इथून आलात तरी चालेल. आणि काय हो, तुम्ही खूप म्हणतात ना की मी आत्तापर्यंत एकही केस हरलेलो नाही आहे, ते अशा गोष्टी करून का? आणि तुम्ही हे रत्न पारखींच्या घरामधला C C T V footage आहे असं मला तरी संशय येतोय, कारण ही व्हिडिओ त्यांच्या घरातली असताना ती तुम्हाला भेटलीच कशी काय? एकदम आता श्रीकांत तोंडावर पडतो. तितक्यात आता श्रीकांतला बाहेर जायचं असतं, पण आता सिंधू तिथे एंट्री करत म्हणते कमिशनर साहेब मी येऊ शकते का, मला तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तेव्हा आता कमिशनर साहेब तिला येऊ देतात. मग सिंधूला म्हणतात की काय प्रॉब्लेम आहे आता? तेव्हा सिंधू रडायचं नाटक करते आणि म्हणते की आता कमिशनर साहेब मला ना खूप काळजी वाटते, कारण माझा राघव ह्या जगात नाही आहे. मीडियावाले, न्यूजवाले सगळीकडे बातमी पसरवत आहे की राघवचा मृत्यू झाला आहे, राघव जिवंत नाही आहे. मग आमच्या घरात सर्वजण रडत आहेत आणि आता ही गोष्ट मला कळाली आहे की कोणीतरी आमच्यावर पाळत ठेवून आहे, आमच्या घरामध्ये कोणीतरी सी सी टी व्ही बसवला आहे आणि सगळं काही आमच्या घरात चेक होतं आहे. तेव्हा एका I P S क इन्स्पेक्टरच्या घरामध्ये चोरून सी सी टी व्ही बसवणाऱ्याला शिक्षा करणार का तुम्ही, असं आता सिंधू म्हणते. तेव्हा कमिशनर साहेब म्हणताय की बरोबर, म्हणजे श्रीकांत सर तुम्हीच ह्या गोष्टीला जबाबदार आहात ना, तुम्हीच रत्न पारखींच्या घरामध्ये C C T V footage ठेवले, कॅमेरा ठेवलेला आहे आणि त्याचंच फुटेज मी आत्ता पाहिलं. तेव्हा आता श्रीकांत साहेब तुमचं खूप चुकतंय आणि याला माफी नाही, तेव्हा आता तुम्हाला राघवच्या घरापासून पाच किलोमीटर दूर राहावं लागेल, तुम्हाला ही शिक्षा. तेव्हा आता श्रीकांत विचार करतो की हे पेनड्राईव्ह वेगळं कसं काय. मग त्याला आता आठवतं की जेव्हा श्रीकांत पोलिसांकडे येत होता, कमिशनर साहेबांकडे, तेव्हा श्रीकांतला सिंधूने रुमालाला स्कार्फ बांधून एंट्री केली होती आणि श्रीकांतला जोरात धक्का दिला होता.
आणि त्याच्या हातातलं पेनड्राईव्ह जेव्हा खाली पडलं तेव्हा इशाऱ्याने सिंधूने त्याला सांगितलेलं असतं की मी तुम्हाला मदत करून सामान उचलते. तेव्हा सामान उचलतानाच सिंधूने दुसरंच पेनड्राईव्ह आणलेलं असतं, ती आता ती श्रीकांतच्या हातावर ठेवते आणि श्रीकांतचं जे ओरिजिनल व्हिडिओवालं सी पेनड्राईव्ह असतं ते तिने स्वतःकडे ठेवलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, आता श्रीकांतला कळतं की सिंधू फारच हुशार निघाली, तिने तर मला फसवलं, एंट्री करतानाच पेनड्राईव्ह चेंज केलं. तेव्हा त्याचा खूप संताप होतो, तो रागानेच निघून जातो. तर आता सिंधू रडायचं नाटक करत असते तर कमिशनर साहेबांना खूप वाईट वाटतं. ते म्हणतात की श्रीकांतला आता मी सोडणार नाही, श्रीकांतचं मी काही ऐकणार नाही, मॅडम तुम्ही रडू नका, आता मी तुमच्या बाजूने झालो, तेव्हा आता जे काही होईल ते तुमच्याच मर्जीने. तेव्हा सिंधू खूप खुश होते आणि घरी जाते. घरी आल्यावर राघव म्हणतो की सिंधू आपलं काम झालं ना? मग राघवला ती सांगत असते की हो, मी असा प्लॅन केला आणि माझा प्लॅन सक्सेस झाला, ते पेनड्राईव्ह चेंज करण्यात मला यश आलं. खरंच गणपती बाप्पा आपल्या पाठीशी आहे म्हणूनच हे होतंय. गणपती बाप्पामुळे आज मला ते पेनड्राईव्ह बदलता आलं आणि कमिशनर साहेबसुद्धा आपल्या बाजूने झाले. खरंच राघव आता सिंधूचं कौतुक करतो. तर सिंधू म्हणते, राघव सारखं सारखं माझं कौतुक करू नका, खरं तर तुम्ही मला सपोर्ट करताय म्हणून मी पुढे पुढे पाऊल टाकते आणि आपल्या प्रत्येक पावलांमागे यशच आहे, कारण सत्याचाच विजय होतो आणि आपली बाजू सत्याची आहे, तेव्हा घाबरायचं नाही. आता सिंधू म्हणते की आता फक्त गोष्ट एकच आहे की मधुराणीला त्या पिंजऱ्यातून बाहेर काढायचं. मधुराणी जिवंत असताना सुद्धा श्रीकांत आपल्यावर जे आरोप करतोय आणि आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न करतोय ना, ती गोष्ट आता कुठेतरी थांबायला पाहिजे. तेव्हा मधुराणीला बाहेर आणावंच लागेल राघव, त्याच्याशिवाय तुझी सुटका होणार नाही आहे. असं किती दिवस तू लपून राहणार आहे? तेव्हा आता मला प्लॅन करायचा आहे असं ती म्हणते. आणि इकडे रेश्माने ऋतुजाला तिला काहीतरी प्लॅन सांगायचा असतो म्हणून ती रेश्माला बाहेर यायला सांगते. आता जेव्हा सिंधू ही रेश्माला घेऊन बाहेर येते तेव्हा तिच्या लक्षात येतं की एक माणूस पुन्हा एकदा घराच्या बाहेर उभा आहे आणि त्या तो मधुराणीचा प्लॅन असतो, कारण आज मामा नाही तर मधुराणीसुद्धा त्या गुंडाबरोबर बाहेर आलेली असते. तर प्रेक्षकांनो, इकडे आता सिंधूने त्या दोघांना पाहिलंय आणि सिंधू म्हणते की वा मधुराणी, आज तू आली आहेस का रत्नपारखींच्या घराबाहेर? तर आता तुझा चेहरा मी सत्याचा विजय होतोच आणि लवकरच समोर आणून तुला सुद्धा आता अरेस्ट करायला लावेल. तर असं जबरदस्त ट्विस्ट आलेलं आहे. पाहत रहा लग्नाची बेडी. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
परी.